बीडमधलं संतोष देशमुख हत्या प्रकरण घडलं तसं बीडमधल्या अत्याचाराच्या अनेक कहाण्या समोर येत आहेत. एक अशीच कहाणी आहे महादेव मुंडेंची. सव्वा वर्षांपूर्वी महादेव मुंडे नावाच्या व्यापाराचा परळीत खून झाला होता. हा खून काय लपून छपून नाही तर परळीच्या कोर्टासमोर त्यांचा मृतदेह आढळलेला. खून होऊन चौदा महिन्यानंतरही महादेव मुंडेंच्या हत्येतील आरोपी मोकाट आहेत. हे प्रकरण चर्चेत आलंय ते सुरेश धस यांनी केलेल्या आरोपांमुळे. महादेव मुंडेंचा बरोबर सव्वा वर्षांपूर्वी म्हणजेच ऑक्टोबर दोन हजार तेवीस मध्ये खून झाला होता. हा खून कुठं आड रस्त्याला नाही झाला तर त्यांचा मुर्दा पाडला गेला परळीच्या कोर्टासमोर आणि वन विभागाच्या कार्यालयाच्या आवारात. महादेव मुंडे हे व्यापारी होते, पण त्यांचा खून राजकीय असल्याचा आरोप सुरेश धस यांनी या प्रकरणाच्या चारशे अठ्ठावन्न दिवसानंतर केलाय. सुरेश धसांनी केलेल्या आरोपानंतर महादेव मुंडेंचं कुटुंब देखील समोर आलंय. या प्रकरणात पोलिसांवरती दबाव होता असा आरोप या कुटुंबाने केलाय. मुंडे कुटुंबाने थेट मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांकडे न्यायाची हाक दिली. तर या प्रकरणात एकूण सहा आरोपी असल्याचं म्हटलं जात आहे. ते आकाचा मुलगा सुशील याच्यासह फिरतात असा दावा सुरेश धस यांनी केलाय. त्यामुळं महादेव मुंडे यांचं हत्या प्रकरण काय आहे ज्यामुळे आकाचा लेक गोत्यात येण्याची शक्यता वर्तवली जाते, पाहूयात ही केस काय आहे. कोण होते महादेव मुंडे? तर दोन हजार तेवीस मध्ये महादेव दत्तात्रय मुंडे नावाच्या व्यक्तीचा परळी तहसील समोर खून झाला होता. महादेव मुंडे हे परळीतल्या व्यावसायिक आहेत. त्यांचं मूळ गाव हे परळी तालुक्यातलं भोपला असल्याची माहिती मिळते. बावीस ऑक्टोबर दोन हजार तेवीस रोजी परळीतल्या वन विभागाच्या कार्यालयासमोरच्या आवारात त्यांचा मृतदेह आढळला होता. एका धारदार शस्त्राने वार करत हा त्यांचा खून झाल्याचं समोर आलं होतं. या घटनेच्या तीन महिन्यानंतरही महादेव मुंडेंच्या आरोपी विरोधात कारवाई न झाल्यामुळं सोळा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी परळी शहर बंदचा इशाराही देण्यात आला होता. महादेव मुंडे हे व्यावसायिक असल्यामुळं या बंदला व्यापारी संघटनेचाही मोठा पाठिंबा होता. आता हेच हत्या प्रकरण पुन्हा एकदा चर्चेत आलं आणि याच महादेव मुंडे यांच्या खून प्रकरणातील आरोपींना वाचवण्यासाठी आकाने प्रयत्न केले असा आरोप आमदार सुरेश धस यांनी केला. सुरेश धस असं म्हणतायत की या प्रकरणाचा पी आय सानप यांनी छडा लावला होता, ते आरोपींना पकडण्यासाठी गेले होते, पण आकाने सांगितलं त्यांना पकडायचं नाही. राजाभाऊ फड आणि आमच्या पक्षात नसलेल्या पाच जणांना आरोपी करा. त्यावरती सानप म्हणाले हे माझ्याकडनं होणार नाही, ज्यावरती आकाने त्यांना परळीतनं जायला सांगितलं. त्यावर सानप यांनी मी निघून जातो असं सांगितलं होतं असा दावा देखील सुरेश धस यांनी केला. त्यामुळे या प्रकरणात दुसरेच आरोपी पकडले गेलेत. यामुळे या खुनाचा तपास अद्यापही लागलेला नाहीये. हत्येचा तपास अजूनही सुरूच आहे. सानप प्रामाणिक अधिकारी होते, त्यांनी तपास लावला होता, मात्र त्यांच्यावरती दबाव टाकला जात होता, त्यांची बदली झाली आहे. घटनेतील सर्व आरोपी आकांचे चिरंजीव सुनील कराड याच्या अवतीभोवती फिरत असतात असा दावा धस यांनी केलाय. तसंच या माणसाला मारून टाकून अमुक अमुक व्यक्तीला आरोपी करून टाका, राजाभाऊ फड यांचं नाव घ्या असं सांगितलं जात होतं.
राजाभाऊ फड हे विधानसभा निवडणुकीसाठी तेव्हा उभे राहणार होते असा खुलासा धस यांनी केलाय. महादेव मुंडेंच्या हत्येचं कारण आणि त्यांच्या हत्येतील आरोपींची ओळख अद्यापही स्पष्ट झालेली नाहीये. पोलिसांनी चौकशी केली आहे, फिंगरप्रिंट्स, डिजिटल पुरावे आणि साक्षीदारांची विचारपूस केली असली तरी देखील या आरोपीचा थांग पत्ता अद्याप लागलेला नाहीये. त्यामुळे पोलीस आरोपींना वाचवत आहेत की काय असा प्रश्न उपस्थित होतोय. राजकीय दबावामुळे पोलिसांचा तपास ठप्प झालाय. याआधी सानप नावाच्या पोलीस अधिकाऱ्याने या केसमधील आरोपी शोधले होते, पण त्यांना राजकीय दबावापोटी आरोपींना सोडून द्यावं लागलं असा आरोपही आता केला जातोय. धस यांच्या आरोपांमध्ये तथ्य असू शकतं, कारण महादेव मुंडेंच्या हत्या प्रकरणात पोलीस अधिकाऱ्यांच्या वारंवार बदल्या होत आल्यात. या प्रकरणी आतापर्यंत पाच पोलीस निरीक्षक बदलण्यात आले. नंतर आलेले परळी पोलीस ठाण्याचे निरीक्षक आर के नाचन यांनी परिस्थितीजन्य पुराव्याच्या आधारे तपास केलाय. डिजिटल पुरावे देखील तपासलेत, पण आरोपी निष्पन्न झालेले नाहीयेत. आम्ही अनेक लोकांची चौकशी केली आहे, गुप्त माहिती मिळवण्यासाठी बक्षीसही जाहीर केलंय. अद्यापही तपास सुरू आहे, लवकरच आरोपींना अटक केली जाईल असं त्यांनी सांगितलंय. महादेव मुंडेंच्या कुटुंबियांचं या केसवरती काय म्हणणं आहे? महादेव मुंडे यांच्या पत्नी ज्ञानेश्वरी मुंडे गेल्या पंधरा महिन्यांपासून न्याय मागत आहेत, मात्र तपासाबाबत कोणतीच ठोस माहिती त्यांना मिळालेली नाहीये. माझ्या पतीचा राजकारणाशी काहीही संबंध नव्हता, ते एक साधे व्यापारी होते. हत्येनंतरही आरोपी मोकाट फिरत आहेत आणि माझी मुलं वडिलांशिवाय जगण्याची शिक्षा भोगत आहेत. या प्रकरणात सर्व पोलीस अधिकाऱ्यांची चौकशी व्हावी, संतोष देशमुखांप्रमाणेच या प्रकरणाचा देखील तपास करावा, यासाठी सीआयडी आणि एसआयटी यंत्रणा नियुक्त करावी अशी मागणी ज्ञानेश्वरी मुंडे यांनी केली आहे. तर महादेव मुंडे यांचे मेहुणे सतीश फड यांचा आरोप आहे की पोलीस स्टेशनला मी पाचशे वेळा गेलो, पोलीस अधिकाऱ्यांवरती कोणाचा तरी मोठा दबाव आहे, सर्व पोलिसांची यामध्ये चौकशी व्हायला हवी. रवी सानप यांनी तीन दिवसात आरोपी अटक करतो असं म्हणाले होते. या प्रकरणाच्या तपासातील विलंबामुळे व्यापारी संघटनाही आक्रमक झालेल्या दिसतात. अलीकडे सोळा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी परळी शहरातील व्यापाऱ्यांनी बंद पाळून पोलिसांच्या तपासातील दिरंगाईचा निषेध नोंदवला होता. थोडक्यात महादेव मुंडे यांच्या हत्या प्रकरणाला चौदा महिने उलटून गेले तरी देखील आरोपींना अटक झालेली नाही आणि यामुळे या तपासावरती प्रश्नचिन्ह उपस्थित केले जातात. मुंडे कुटुंबाने थेट मुख्यमंत्र्यांकडे न्यायासाठी मदतीची आर्त हाक दिली आहे. तसंच या प्रकरणी कोर्टातही त्यांनी धाव घेतली आहे. या प्रकरणाच्या तपासासाठी त्यांनी कोर्टात याचिका देखील दाखल केली आहे. त्यामुळे या केसमध्ये काय सत्य समोर येतंय हे लवकरच कळेल. अशाच घडामोडी विस्ताराने पाहण्यासाठी लगावबत्ती यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.